मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्ह्यू करणार आहोत आज प्रदर्शित झालेला विकी कौशल आणि सारा अली खान अभिनीत चित्रपट जरा हटके जरा बचके. सुरुवातीला चित्रपटाचं कथानक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. हे कथानक आहे इंदोर शहरात आपल्या जॉईंट फॅमिलीसोबत राहणाऱ्या आणि लव्ह मॅरेज करून आनंदी संसाराची दोन वर्ष पूर्ण केलेल्या कपिल दुबे आणि सौम्या दुबे या जोडप्याची. कपिल दुबे अर्थातच विकी कौशल आणि सौम्या दुबे सारा अली खान. या मध्यमवर्गीय जोडप्याला घ्यायचं एक स्वतःचं घर, एक स्वतःचं स्वप्नातलं घर, पण अर्थातच बजेट कमी पडतंय. अशा वेळी केंद्र सरकारच्या आवास योजनेतील घर कसं तरी बजेटमध्ये बसतंय, पण त्यासाठी असलेल्या अटींमुळे यातून कसा मार्ग काढावा असा प्रश्न या जोडप्याला पडलाय. या योजनेत घर घेण्यासाठी जुगाड करून देणारा एक टिपिकल सरकारी मध्यस्थ असतो भगवान दास, जी भूमिका केली आहे इनाम उल हक यांनी. हा या दोघांना भेटतो. घर घेण्यासाठी असलेल्या अटींमध्ये हे दोघेही बसत नसल्याने दोघांनी केवळ कागदोपत्री घटस्फोट घ्यावा, म्हणजे डिवोर्स घ्यावा, तलाक घ्यावा आणि मग सौम्याच्या नावावर हे घर घ्यावे आणि त्यानंतर पुन्हा परत या दोघांनी एकत्र यावे, असा एक विचित्र मार्ग हा भगवान दास यांना सांगतो किंवा सुचवतो. एकमेकांवर असलेल्या प्रेमापोटी दोघेही हा पर्याय स्वीकारतात आणि नंतर दोघांना याचा पश्चाताप होतो एका विचित्र सिच्युएशनमध्ये अडकल्यानंतर. तो का होतो, अशी काय परिस्थिती निर्माण होते आणि यातून हे दोघे विकी कौशल आणि सारा अली खान हे कसे बाहेर पडतात, हा या सिनेमाचा पुढील कथाभाग आहे. मित्रांनो, सिनेमात काय विशेष आहे हे सुरुवातीला आपण बघूया. सिनेमाचे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर आणि दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी मैत्रेय बाजपेयी आणि रमीज खान यांच्यासोबत चित्रपटाची कथा पटकथा सुद्धा लिहिली आहे, म्हणजे दिग्दर्शनही आहे त्यांचं आणि कथा पटकथेतही त्यांचा वाटा आहे. मित्रांनो, चित्रपट स्वच्छ आहे इतका की आजकाल फारच दुर्मिळ झाला आहे. या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये ज्यांनी ट्रेलर पाहिला असेल तर त्यांना आठवेल की या ट्रेलरमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी ऋषिकेश मुखर्जी यांच्या सिनेमांची आठवण व्हावी एवढा हा चित्रपट स्वच्छ आहे. कथा आणि ती सांगण्याची पद्धत ही सुद्धा अगदी साधी आहे आणि टिपिकल आहे, त्याशिवाय काहीशी प्रेडिक्टेबल पण आहे. इतकी प्रेडिक्टेबल आहे की अशा प्रकारची स्टोरी टेलिंग पाहण्याची आताशी प्रेक्षकांना सवय नाही व ती अगदीच काही जणांना मीडिओकर म्हणजे अगदी साधारण सुद्धा वाटू शकते. सत्तरच्या दशकातील सिनेमा ऋषिदांचा म्हणजे ऋषिकेश मुखर्जींचा आणि बासू चॅटर्जींचा यांच्या जॉनरचा सिनेमा आहे असं मला वाटतं. हा चित्रपट बघताना मला वाटलं.
आणि अशात हे सर्व दुर्मिळ झाल्याने हेच चित्रपटाचं विशेष आहे असे मला वाटतं. पण हे असे असणं सुद्धा तेव्हासुद्धा अव्यावसायिक होतं आणि आजही ते अव्यावसायिकच आहे. म्हणजे बॉक्स ऑफिसवर अशा प्रकारचे कथानक चालत नाही. विकी कौशल आणि सारा अली खान या दोघांनीही आपापल्या भूमिका छान साकारल्या आहेत. मध्यमवर्गीय नवविवाहित जोडपे विशेषत्वाने आणि जे खास करून जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात अशा जोडप्यांना चित्रपट जवळचा वाटेल असा आहे. क्लायमॅक्सला एक इमोशनल आणि फॅमिली पंच दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी दिलाय. हा इमोशनल पंच खास करून या जोडप्यांना आणि त्यातही महिला वर्गास आवडेल असा आहे. चित्रपटाची एकूण लांबी केवळ दोनच तासांची आहे, ही सुद्धा एक दिलासादायक बाब आहे. शिवाय सचिन जिगर यांचं संगीत श्रवणीय आहे. चित्रपटांची गाणी छान आहेत आणि गाणी कथानकाला सोबत घेऊन जाणारी आहेत. म्हणजे त्याचे जे बोल आहेत गाण्यांचे ते कथानकाला अनुसरून त्याला पुढे नेणारे आहेत. चित्रपटात नाविन्य काय? मला नाही वाटलं काही नाविन्य चित्रपटात आहे खरं सांगायचं तर. आणि कथेच्या नायक नायिकेत जे अंतर निर्माण होतं त्यासाठी होणारं कारण इथं जे आहे, जे घर आहे, हे तरी थोडंसं वेगळं असलं तरी ओव्हरऑल कथानकात काही फ्रेशनेस आहे असं मला वाटलं नाही. चित्रपट कमी कुठे पडतो तर मी म्हणेल की मध्यंतरानंतर काही भागात, म्हणजे मध्यंतरापर्यंत काही कॉमिक पंचेस वगैरे आहेत, त्यामुळे करमणूक करणारी पटकथा कथा आहे. पण इंटरव्हल नंतर मात्र बऱ्याच ठिकाणी चित्रपट रटाळ आणि रिपिटेटिव्ह वाटायला लागतो. इथे दिग्दर्शकाने त्याची जी नॅरेशन स्टाईल आहे, म्हणजे कथा सांगण्याची जी पद्धत आहे, ही थोडी हटके ठेवली असती किंवा कंटेम्पररी आजच्या स्टाईलची ठेवली असती तर अजून जास्त प्रेक्षकांना हा चित्रपट आवडू शकला असता आणि हे चित्र निश्चितपणे वेगळं असू शकलं असतं. संवादांमध्ये पण चित्रपट कमी पडला आहे. म्हणजे कॉमेडी सीन्समध्ये अपेक्षित कॉमिक पंच आणि इमोशनल टच आणि इमोशनल सीन्समध्ये असलेला इमोशनल टच हा सुद्धा कमी पडला आहे. लुकाछिपी आणि मिमी हे लास्ट दोन चित्रपट लक्ष्मण उतेकरांचे होते जे बहुतांश सिनेरसिकांना आवडले होते. तर या दोन चित्रपटांच्या मानाने दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं दिग्दर्शन सुद्धा यावेळी थोडंसं साधारणच आहे. तर तुम्ही विचाराल की चित्रपट मग पाहावा की नाही, तर मी म्हणेल की पाहिला तरी हरकत नाही आणि नाही पाहिला तरी खूप काही मिस कराल असेही नाही. अगदीच थिएटरमध्ये जाऊन पाहावा असाही नाही. ज्यांना ऋषिकेश मुखर्जी, बासू चॅटर्जी यांची सेवन्टीज एटीजमधल्या सिनेमांची मध्यमवर्गीय टिपिकल घरामधली कथानक असं स्टोरी टेलिंग ज्यांना आवडते अशांना फॅमिली ऑडियन्सला हा सिनेमा बरा वाटू शकतो. आउट ऑफ फाईव्ह स्टार मी या सिनेमाला टू पॉईंट फाईव्ह म्हणजे अडीच स्टार देईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा जरा हटके जरा बचकेचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.